आता हा कॉन्टेंट आला आहे तर असाच सिमिलर कॉन्टेंट आता चालणार नाही, ही थॉट लोकांना येत नाही. तुम्ही जर 10 वर्षामध्ये पिक्चर बघितले असाल, 12 वर्षात 12च हिट असतील, त्याच्यात जास्त. तुम्ही हे करून सोसायटीला लॉस करताय, रॉंग इन्फ्लुएन्स करून लोकांना. अरे तुमची आवड तुमची आवड आहे ना, तुम्हाला नाही जायचं तुम्ही नका जाऊ. तुम्ही लोकांना काय इन्फ्लुएन्स करत नाही की मी आपल्या रूममध्ये जाऊन बंद करणार आपल्याला, की मग 2 महिने असा विचार करणार मी रानटी आहे, मी विष्णू आहे. नाही नाही, माझा मेथडच आहे की मी ऑन सेट केस मोठे केलं सर. माझ्याच डोक्यात ते घुसलं होतं की या पिक्चरमध्ये आपण थोडं मोशे बरोबर स्टायलिश केस ठेवू. आणि आलिम हकीमनी चांगलं डिझाईन पण करून दिला मला. आणि हे धोनीच्या अगोदर झालं आहे, बाय the सांगतो, धोनीने माझ्या नंतर स्टायलिंग केलं आहे.
नमस्कार, मी विकास, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या आपल्या YouTube चॅनलमध्ये. आणि 22 नोव्हेंबरपासून रानटी हा चित्रपट भेटीला येतोय आणि खरं तर ज्यांच्या आवाजाने संपूर्ण जगाला वेड लावलं आणि आता ते स्वतः त्यांचा लीड रोलमधला पिक्चर घेऊन आपल्या समोर येत आहेत आणि शरद सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगशाल, आत्तापर्यंत तुम्ही सगळ्यांना आवाज दिला आणि त्यांना फेमस करून टाकलं, आता आज स्वतःचा एक वेगळ्या जॉनरचा चित्रपट येतोय, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, मराठीमध्ये बरेच सिनेमे केले, पण टचवूड चांगला प्रतिसाद मिळाला आहे. पण एक काहीतरी वेगळं करायची इच्छा होती, असा जॉनर जो मराठीमध्ये कोणी अटेम्प्ट नाही करत, कारण त्याच्यासाठी खूप इंटेंट आणि एक एक प्लॅनिंग पाहिजे असते आणि एक डिफरंट स्किल येतो ॲक्शन फिल्म करणं. आणि आपल्याकडे ना कोणी ती अटेम्प्ट केलीच नाही म्हणजे. आणि रितेश सर करणार किती करणार, त्यांनी लयभारी केला सुपरहिट, माऊली केला त्याच्यानंतर.
बरोबर.
पण जे हिंदीमध्ये ते काम करतात ते मराठीमध्ये 2 वर्षात एक सिनेमा करणार, मग पुढे कोण करणार आहे?
बरोबर.
आणि आपल्याकडे लोकांना बघायचे असतात सिनेमे, पण आपण बनवत नाही. तर हीच एक थॉट होती की आपण काहीतरी असं बनवूया वेगळं, आणि जे लोक हिंदीमध्ये किंवा तेलुगू तमिळमध्ये जाऊन बघतात आहे किंवा डब्ड व्हर्जन बघतात, त्याच्याऐवजी आपण क्रिएट करूया ना काहीतरी आपल्या भाषेत, आपल्या लोकांबरोबर, आपले आर्टिस्ट असतील, आपला डिरेक्टर असेल, आपलं म्युझिक असेल. तर ही एक थॉट होती की आपल्या महाराष्ट्रासाठी काही करायचं असं की एक नवीन एक जॉनर उभा राहील मराठीमध्ये. ते थॉट घेऊन मी ॲक्शनला चूज केलं. माझी आवड पण आहे ॲक्शनमध्ये, तर खोटं नाही बोलणार. असं काही. तर समित जेव्हा स्टोरी घेऊन आला तेव्हा हा थॉट होता की हे करायचं आता, पण कोण प्रोड्यूस करणार. त्याच्यामध्ये पुनीत बालनने खूप साथ दिली आमची आणि मित्र, पण त्यांनी एका मीटिंगमध्ये स्क्रिप्ट पण नाही, फक्त एक आयडिया ऐकली की अशी अशी एक गोष्ट आहे, आणि त्याला आम्ही स्क्रिप्टच ऐकवली, त्याचा बेसिक इमोशन सांगितलं आम्ही, तर तो खूप आवडला. कारण तुम्हाला दिसतंय की व्हायलंट फिल्म आहे किंवा ॲक्शन, पण ह्याचा क्रक्स, ह्याचं जे मध्ये जे आहे ना मधोमध फिल्मच्या, ते खूप मोठं, खूप जबरदस्त एक इमोशन आहे. ते मी दाखवू शकत नाही ट्रेलरमध्ये, पण जेव्हा तुम्ही सिनेमा बघायला जाल तो इमोशन इतका स्ट्रॉंग आहे ना की everybody will connect to it.
तर त्याला खूप आवडलं आणि लगेच त्यांनी हो म्हटलं. आणि मी त्याला आणि because आम्ही बऱ्याच वर्षापासून स्क्रिप्टवरती काम, स्क्रिप्ट आणि प्रोडक्शनवरती काम करतो, तर मी एक सिस्टम पण काढली जी मी नेहमी, म्हणजे मी सुरुवात केली होती 2-3 वर्षापूर्वी, की आपण हिंदीतही काम करतो. बऱ्याच ॲक्टर्स जेव्हा फिल्म करत असतात त्यांच्या फिल्म्स हिट पण होतात, फ्लॉप पण होतात, त्यांचे प्राइजेस वाढतात, पण काय ते अफोर्डेबल आहे आपल्या इंडस्ट्रीमध्ये? पण जर नाही तर इंडस्ट्री जर पुढे वाढवायची असेल तर आपल्याला कॉस्ट थोडी वाढवा, थोडं तुम्ही कॉम्प्रोमाइज करा, थोडं मी करतो, पण स्केल आणि ते टेक्नॉलॉजी आणि सगळं वाढवायला पाहिजे. म्हणजे त्याला ॲटलिस्ट मॅचेबल टू हिंदी किंवा तमिळ सिनेमासारखं करावं लागेल, तेव्हाच लोकांजवळ चॉईस भेटेल की नाही यार दोन्ही दिसायला सेम आहे पण ही फिल्म आपल्या भाषेत आहे तर आपण जाऊन मराठी बघूया पहिले. कारण आपण त्यांना ते स्केल, ती टेक्नॉलॉजी, ते स्टँडर्ड ऑफ VFX, ते स्टँडर्ड ऑफ साऊंड देतच नाही. मग त्यांच्यावर चॉईस क्लिअर आहे ना की मला ते सगळं हिंदीमध्ये मिळतं आहे तर ठीक आहे, हिंदी पण कळतं आपल्याला.
बरोबर.
मराठी महाराष्ट्राचा प्रॉब्लेम पण आहे की एक हे पण आहे की most of the Maharashtrian they understand Hindi आणि they speak Hindi, पण आपली भाषा आपली भाषा आहे ना, तर आपली भाषा असल्यामुळे तुम्हाला ते इझिली कनेक्ट व्हाल तुम्ही त्याच्याशी. म्हणून ही थॉट होती की आपण स्टँडर्ड हिंदीसारखा ठेवू पण भाषा आपली असेल आणि मग तो स्केल मोठा असेल पण आपला असेल.
बरोबर. पण जेव्हा तुमचा लय भारी आला तेव्हा ते कुठेतरी वाटत होतं एक ऑडियन्स म्हणून की या माणसाला अँग्री रोल सूट होत होते, या माणसाने अजून जरी अँग्री रोल केले तर हा माणूस सगळ्यांना आवडले. पण त्यानंतर एवढा अँग्री रोल येण्यासाठी एवढं वर्ष का गेले असं का वाटतं?
करेक्ट. का होतं नाही, सिम्पल रिजन आहे त्याचा. आपल्याकडे ना माझं हे परसेप्शन आहे की खूप कमी लोकांजवळ ते असं एक आहे की आता हा कॉन्टेंट आला आहे तर असाच सिमिलर कॉन्टेंट आता चालणार नाही, ही थॉट लोकांना येत नाही. तुम्ही जर 10 वर्षामध्ये पिक्चर बघितले असाल, 12 वर्षात 12च हिट असतील, त्याच्यात जास्त नाही आहे.
बरोबर.
म्हणजे मी मोजेन तर सुपरहिट फिल्म्स म्हणजे 12च आहे.
12च.
मग बाकी 155 150 सिनेमा कुठे?
बरोबर.
कारण तुम्ही सिमिलर फिल्म्स बनवता. आता इमोशनचा काळ आला तर इमोशनल फिल्म चाललेलं आहे. अरे माणूस कितीदा इमोशनल फिल्म बघेल, त्याला काही व्हरायटी पाहिजे ना. मग कॉमेडीचं तर कॉमेडीज करूया चला आपण, लागोपाठ चाललं आहे कॉमेडी फिल्म, मग म्हणून की यार कॉमेडी बरं झालं तर मला की वेगळं दाखव. म्हणून तुम्ही बघाल तर 2010 ते आत्तापर्यंत नावही पाठ असेल मला, म्हणजे फ्रॉम नटरंगपासून नटरंग, लयभारी, दुनियादारी, टाइमपास, नटसम्राट, सैराट, आणि मग वेड आणि एक बाई पण भारी, असे मोजून. आणि तुम्ही बघाल तर एकही फिल्म दुसऱ्या फिल्म मध्ये the subjects are different, विषय कम्प्लिटली वेगळा आहे.
बरोबर.
कोणी म्युझिकल आहे तर कुठेतरी मसाला फिल्म आहे, लय भारी कम्प्लीट मसाला फिल्म.
बरोबर.
म्हणजे आपण इतकं मोठ्या मोठ्याने बोलतो की मला कॉन्टेंट किंवा गोष्ट छान असेल तर मला बघायला आहे. लय भारीने ते प्रूफ केले नाही, लोकांना मास फिल्म पण आवडते, पण तुम्ही तो स्केल नाही दिला जो लय भारीमध्ये होता. ते माझा मित्र होता, म्हणजे आता नाही आपल्याबरोबर, निशिकांत, तर त्यांनी तो स्केल आणला मराठीत की नाही आपण या स्केलमध्ये एक कम्प्लिटली मास फिल्म करूया, डबल रोल हिरोचा. मराठीत म्हणजे जुन्या काळी व्हायचे, 2-3 सिनेमा झाले, पण कोणी अटेम्प्ट नाही केले सिनेमा.
हो. बरोबर.
लोक भ्यायची की लोकांना कॉन्टेंट ड्रिव्हन नाही, लोकांना मसाला खूप स्ट्रेस आहे आयुष्यात, लोकांना खूप त्रासदायक फिल्म्स नाही बघायचं, नाही तर पाणीला किंवा अशा फिल्मना इतकी ब्रिलियंट फिल्म आहे ती, त्यांना नॅशनल अवॉर्ड मिळालं आहे, तुम्ही जाऊन का नाही बघत आहे तो फिल्म?
बरोबर.
जाऊन बघा ना पाणी, खूप छान सिनेमा आहे तो. तुम्हाला ते कष्ट बघायचे नाही ऑन्स, कारण तुमच्या लाईफमध्ये कष्ट येतात, तुम्हाला एंटरटेन व्हायचं आहे. लोकं जाऊन स्त्री बघतात, ते हॉरर कॉमेडी मुंज्या बघतात, ते हॉरर कॉमेडी फिक्शनल आहे कम्प्लिटली, पण बघतात ते, तुमका एंटरटेन होतात ते.
बरोबर.
तो एंटरटेनमेंटसाठी रानटी आहे, इमोशन आहे, तर मी वाट बघत होतो, पण त्याला क्रिएट करण्यामध्ये पण तितके पैसे लागतील ना त्या स्टँडर्डला वर करण्यासाठी.
बरोबर.
इतके महाग सिनेमा नाही, मी तुम्हाला आत्ताही सांगतो, तो दिसतो परसेप्शन, कारण आमचं समेतचा थॉट होतं की हा आपण करू 100 रुपयामध्ये दिसला पाहिजेच पाहिजे, मगच करू. म्हटलं आपण अचीव्ह करूया त्याला. आणि सगळ्यांनी सपोर्ट केली, अमर मोहिले, सेतू श्रीराम, सगळे आर्टिस्ट जितके आमच्याबरोबर, सगळे मोठे मोठे कलाकार आहे, पण सगळ्यांनी म्हटलं तुमचं जर इंटेंट चांगला आहे ना सिनेमा, आम्ही सगळे सपोर्ट करूया.
बरोबर. आणि आत्ता आत्ता आपली जी पत्रकार परिषद झाली त्यासुद्धा एखाद्याने विचारला की या सिनेमाला मिळणार काय, पण मग हा थॉट फक्त मराठी ऑडियन्सलाच का पडतो, हिंदी ऑडियन्सला का पडत नाही? ते प्रत्येक पिक्चर बघायला जातात, प्रत्येक ट्रेलर आला का लगेच जातात बघायला.
माहिती नाही का? माहिती नाही का? नाही नाही नाही, काय आहे ना, तो एक मराठीमध्ये ना, पण एक तो एक नीश, एक ग्रुप ऑफ पीपल आहे, सगळे हुशार आहे इकडे. तुम्हाला प्रूव्ह करायची गरज नाही की मी फक्त इंटेलिजंट सिनेमाज बघतो. धंदा अल्टिमेटली ना, बिझनेस इंडस्ट्री, आणि ते आणि इतकी लोकं ह्याच्या मागे आहे, ह्यांना हे कळत नाही.
बरोबर.
तुम्ही पिक्चरांना नावं ठेवता, तुम्ही पिक्चरांना लोकांना हे म्हणता की नाही बेकार सिनेमा जाऊन बघू नका. अरे तुमचा चुलत भाऊ किंवा त्या इंडस्ट्रीमध्ये काम करतोय, त्याचं घर चाललंय त्याच्यामुळे.
बरोबर.
तुम्ही जसंच क्रिटिसाइज करत राहिला मराठी सिनेमाला, जाऊन नाही बघितलं, तुमच्या इन्फ्लुएन्सने लोकांनी जाऊन नाही बघितले पिक्चर, तर इंडस्ट्री खूप खाली जाईल. आणि तुमचाच भाऊ उद्या त्याचं काम नसेल हा विचार तर करा. तुम्ही हे करून सोसायटीला लॉस करताय, रॉंग इन्फ्लुएन्स करून लोकांना. अरे तुमची आवड तुमची आवड आहे ना, तुम्हाला नाही जायचं तुम्ही नका जाऊ. तुम्ही लोकांना काय इन्फ्लुएन्स करताय की नका जाऊ किंवा नका बघू, तुमच्या कामाचा सिनेमा नाही आहे किंवा ह्याच्यात तर तसं आहे तसं आहे. अरे लोकांना तुमचेच भाऊ बंधू किंवा दूरचे नातेवाईक या इंडस्ट्रीमध्ये काम करताय, तुमचे मित्र काम करतात आहे, तुमच्यामुळे त्यांचं काम बंद होईल. कळलं? तर ते ह्यांना एक कळतच नाही आहे. जे तुम्ही नावं ठेवता किंवा लोकांना इन्फ्लुएन्स करता रॉंगली, त्यांना हे नाही कळत आहे की बाबा आपली इंडस्ट्री आपल्याला पुढे वाढवायची. सगळ्या इंडस्ट्रीज पुढे गेल्या अशाच फिल्म करून, तुम्ही पण वाढवा ना, धंदा वाढेल, लोकांना काम वाढेल लोकांचं. नाही पण आपल्याला
<laughs> अरे मग काल आहे आपण पाहतोय की ज्या पद्धतीने एवढे लँग्वेजमध्ये तुम्ही काम केलं, प्रत्येक भूमिका करताना तुम्ही एक वेगळा एक्सपेरिमेंट टाईप भूमिका केली किंवा एक वेगळ्या ढाच्याची भूमिका केली, चॅलेंजिंग असणारी भूमिका केली, तर ही रानटीची भूमिका करताना काय चॅलेंजिंग भूमिका तुम्हाला कशा पद्धतीने वाटली तुम्हाला ही?
वो दाल में कुछ काला है. ह्याच्यामध्ये खरं सांगू तर काय ना, एक खूप असं गोष्ट जी आहे ना, तिचं पर्स्पेक्टिव्ह आहे ना खूप डिफरंटली, स्क्रीन प्लेमध्येच खूप डिफरंट आहे, टाईमलाईन्स वेगळ्या आहे.
ओके.
तो मला सगळ्यात काही कळायचं नाही की आता हा सीन जो आहे हा कोणत्या टाईमलाईनचा आहे. It's very difficult for an actor to get, अरे हा अच्छा हा इकडला आहे. तर समितने इतकं असं इंटरेस्टिंगली त्याला वीव केलं आहे ना, कस गोष्ट लिनियर आहे, इंटरेस्टिंगली बॅक अँड फोर्थ करून त्याने दाखवली आहे ना. किंवा शूटिंगच्या वेळेस पण मी पहले वाला है की बाद में, नहीं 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 उसके बाद वाला, अच्छा अच्छा अच्छा, नहीं नहीं इसके नहीं नहीं वो बीच वाला आहे. एक असं ॲक्टर कन्फ्यूज करणारी गोष्ट आहे. पण ओव्हरऑल कोणत्याही कलाकारासाठी ना, वन्स आपल्याला रोल कळला काय, स्वतःला आपण बघू लागलो त्या रोल आणि बिहेव करू लागलो त्या रोलमध्ये ऑन सेट. आणि मी मेथड ॲक्टर नाही आहे की मी आपल्या रूममध्ये जाऊन बंद करणार आपल्याला किंवा 2 महिने असा विचार करणार मी रानटी आहे, मी विष्णू आहे, नाही नाही. माझा मेथडच आहे की मी ऑन सेट विष्णू आहे, सेटवरून निघालो किंवा व्हॅनिटीमध्ये पण गेलो तर मी Sharad Kelkar आहे.
बरोबर.
स्विच ऑन स्विच ऑफ आहे माझं. आणि प्रत्येक असं नाही की स्पेसिफिक ही कमर्शियल त्याच्यामध्ये असं, कोणचं आर्ट फिल्म त्याच्यामध्ये असं, असं नाही आहे. तुम्ही मला आत्ता हा हा करता, नेक्स्ट सीन इंटेन्स तो पण करेन मी. तर माझी मेथड ती आहे. मी पण नाव नाही ठेवत, पण माझं असं स्टाईल आहे.
बरोबर.
आणि मी तो स्ट्रेस घरी नाही नेत. आयुष्यात एकच सिनेमा होता जिथे मला खूप असं आतमधनं असं असं त्रास होत होता की मी काय करतो या स्क्रीन, काय ह्याचं कसं होईल. तो एक पिक्चर होता ऑपरेशन रोमिओ, कारण ते अगदीच वेगळं काही कॅरेक्टर होतं.
हां हां.
पण अदरवाईज मला काही फरक नाही पडत, मी काही पण करूया. पण त्या सेटवरती पर्टिक्युलरली मी मग तोच आहे.
तर या भूमिकेमध्ये असं सांगितलं तर त्रासदायक काहीच नव्हतं माझ्यासाठी ऑनेस्टली.
ओके,
फक्त ते खूप स्क्रीन प्ले असा आहे ना, खूप इंटरेस्टिंग येतो. तर कधी कधी विसरायचो की अरे मी हा पहिलेचा आहे की नंतरचा, अरे काय केलं, ॲटिट्यूड कसं ठेवायचं, तर ते थोडंसं प्रॉब्लेमॅटिक होतं.
बरोबर. आणि आपण पाहतो की ट्रेलर अतिशय म्हणजे टीजर झाला तेव्हा
आणि आमचे समित साहेब पहिली गोष्ट तर, कारण Because समितचा ॲक्सिडेंट झाला,
समेत. हो हो
जसं संतोषने सांगितलं तुम्हाला की केस दोनदा तीनदा कापावे लागले.
हो, दोनदा तीनदा कापला.
आता माझ्या केस तरी मोठे गेलं आणि माझ्याच डोक्यात ते घुसलं होतं की या पिक्चरमध्ये आपण थोडं मोठे बरोबर स्टायलिश केस ठेवू. आणि आलिम हकीमनी चांगलं डिझाईन पण करून दिला मला. आणि हे धोनीच्या अगोदर झालं आहे, बाय the सांगतो, धोनीने माझ्या नंतर स्टायलिंग केलं आहे, माझं पहिले झालं होतं.
हो,
आणि ती माझीच आयडिया होती की अशी काहीतरी, आणि माझा हेअरस्टाईलिस्ट पण माझ्याबरोबर होतो, ऐसे कुछ स्ट्रीक भी करते हैं. मैंने बोला ऐसे कुछ स्ट्रीक भी करते हैं, रानटी लगना चाहिए वो ऐसे, हां करते हैं. मग आलिमने डिझाईन केलं. आता ती हेअरस्टाईल सेट झाली ना, माझं कसं कापू कसे केस, कारण इतक्या लवकर जेव्हा तुम्हाला शूटिंग तर केस नाही मांडणार, नकली लावत नाही मी.
नाही वाढणार, नाही लागत.
मग काही बरेच 2-3 मी बघितलं असेल तर केस लांबच केस ठेवलेले आहे. आणि आत्ताही बघा तुम्ही, आत्ताही मी एक महिन्या अगोदर काही शूट केलं आहे तर केस मोठेच आहे, केस कापू शकत नाही मी आता.
हो.
म्हणजे मला इतके सॅक्रिफाईस त्याच्यामुळे गेले ना, इतके roles, like suppose for example army man किंवा कॉप किंवा गव्हर्नमेंट ऑफिशियल, तुम्ही असे मोठे केस ठेवू शकत नाही ना. ते सगळे कॅरेक्टर्स गेले माझ्या 2 वर्षात.
आणि आपण पाहतो की टीजर एकदम सुंदर आला, त्यानंतर बऱ्याच छोटा असल्यामुळे काय झालं की बऱ्याच ठिकाणी लोकांना असं रेड रेड दिसलं, काही कळत नव्हतं लोकांना, बऱ्याच ट्रोल पण झाला, काही वाईट कमेंट पण दिला. पण जेव्हा ट्रेलर आला काही लोकांनी त्याचं खूप सारं कौतुक केलं, पण काही कमेंट्स पण पाहिले की लोकांनी टाकलं की हा सलारचा रिमेक आहे का उग्रमचा रिमेक आहे, अशा जेव्हा कमेंट येतात तर एक ॲक्टर म्हणून तुझा काय वाटतं?
वाटत नाही मला. तो डायरेक्टरचा थॉट आहे, तो माझा थॉट नाहीच आहे.
बरोबर.
माझं काम आहे ॲक्टिंग करणं, डबिंग संपलं माझं काम संपलं. आणि मी I am a director's actor. आपण सल्ला देतो, ह्याला असं करूया का, नाही नाही मला असंच पाहिजे, ओके तसंच करूया. तुम्हाला माती व्हायला पाहिजे, तुम्हाला डायरेक्टर तुम्हाला कसं बनवतोय ना ते त्याच्या हातात आहे. तर मी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज केलं होतं, एक माझ्या मनात फक्त वाटलं होतं की मी या सेटवरती माझा विचार माझ्यासारखा असेल ते नाही. आणि ते त्या एक फिल्ममध्ये असं होतं की जेव्हा माझं आणि ओमचं अगदी सिंकमध्ये होतं की ह्याला महाराजांचं पोर्ट्रेल असं असलं पाहिजे आपल्या हिशोबाने. बऱ्याच ॲक्टर्सने केलं होतं माझ्या पूर्वी पण, पण आमचं असं एक सडनली असं ना कधी एक लिंक, कधी एक सिंकमध्ये होता तुम्ही डायरेक्टर ॲक्टर, खूप कमी होतं ते, खूप असं नुकतंच होतं की सेम थॉट असतील. म्हणलं असं आपण करूया. मला वाटतं तू धर, त्यांनी मला म्हटलं की तू पकडलं आहे आणि तू हेच कर. आणि टचवूड आमची रिटेक झाली नाही फिल्ममध्ये. पण नॉर्मली बाकी फिल्म्समध्ये, म्हणजे कोणत्या फिल्ममध्ये मी डायरेक्टरचं लक्ष्मी आहे फॉर एक्झाम्पल, लोकांना खूप आवडलं ते काम.
पण ते राघव लॉरेन्सनी मला जे म्हटलं करायला तेच केलं आहे मी. आपल्या डोकं नाही जास्त लावलं नाही तिथे. तर या फिल्ममध्ये मी जास्त डोकं लावलं नाही की समित तू आहे ना या फिल्मबरोबर राहिला आहे, तू दिवस रात्र ही स्क्रिप्ट लिहिली आहे बसून, कोविडमध्ये तू बसून आणि तिला मॉडिफाय करत होता, तुला जास्त माहिती आहे. आणि माझं सिस्टम आहे, मी फक्त फर्स्ट डे जाऊन मॉनिटर बघतो की मी त्या रोलसारखा दिसतोय जेव्हा तर दिसतोय की नाही. त्याच्यानंतर मी कधीच मॉनिटर बघत नाही कोणत्याही फिल्ममध्ये, कोणताही सिनेमा असो, मी जाऊन मॉनिटरवरती बसत नाही की मैंने क्या शॉट दिया है. मी कधीच मी मॉनिटर बघतच नाही. डायरेक्टरने ओके म्हटलं ना, त्याला जास्त माहिती आहे आपलं, आपण ॲक्टर आहे, आपण साईडमध्ये शॉट जरा कट, ओके गेलो बसलो खुर्चीवरती जाऊन नेक्स्ट शॉट, ओके चला नेक्स्ट शॉट. तर माझी पद्धत आहे, मी कधीच जाऊन मॉनिटर बघत नाही. तर you have to surrender to the director. If you convince with the screenplay and story, तर मग सरेंडर करा ना, मग त्याचं जे त्याचं आहे. कारण जर तुम्ही सरेंडर नाही केलं तर त्याचा थॉट काही वेगळा आहे, तुमचा वेगळा आहे, तर एक दोन दिशांमध्ये जाल तुम्ही आणि ते फिल्मसाठी चांगलं नाही.
बरोबर. पाहतो चित्रपटाचा बॅकबोन हा त्याचा प्रोड्युसर असतो. आज पिक्चर एवढे अपडाऊन झाले, समीर सरांचा ॲक्सिडेंट झाला, त्यानंतर पुन्हा ते 6 महिन्यात 2 महिन्यात रिकवर झाले. अशा टायमिंगला एक प्रोड्युसरचा भक्कम हात असणं आपल्या पाठीवर खूप महत्त्वाचं असतं. तर त्यावेळेस पुनीत सरांबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, पुनीत फ्रॉम डे वन मी सांगतोय ना, तो इतका चिल आहे ना, त्यांनी कधी इंटरफेरन्स नाही, वेळेवरती पैसे पाठवायचे, कसं चाललंय तेच का प्रश्न, शूट चालू, कुठे शूट करताय आता. तो फक्त फर्स्ट डे शूटवरती आला होता, त्याच्यानंतर एकदा शूटवरती नाही आला, काही इंटरफेरन्स नाही, क्रिएटिव्हली फुल लिबर्टी दिली समितला. आणि समित लाईन प्रोड्यूस पण करत होता पिक्चर. तर त्यांनी म्हणलं करा तुम्ही हे पिक्चर. समितचा ॲक्सिडेंट झाला, समितला काळजी होती कसा होईल, कारण तो म्हणजे ऑलमोस्ट he was dead, रानटीचं काय होईल, म्हणजे सगळं चांगलं होईल. आणि पुनीतनी पण त्याला तेच म्हटलं की Samit, everything will be fine, you take your time, पहिले बरा हो मग आपण सुरू करूया, बजेट थोडंफार व्हायला फरक नाही पडत. आणि त्यांनी असं नाही की म्हणजे कारण when you तुमचं शेड्यूल थोडं लेट होतं ना, मग कॅन्सलेशन्स, मग हे सगळं म्हणजे थोडंसं पैसे तुमचे वाढतात, टेन्शन नको घेऊ त्याचं सर. आणि मग आम्ही पण प्रयत्न केला की मिनिमम इन्क्रीज व्हायला पाहिजे असं प्रोड्युसरने म्हटलं म्हणून वाया नाही घालायचे पैसे आपल्याला, कारण आपल्याला रिकवर करायचे ते पैसे. आणि एकाने इंटेंट होता की being a co producer in the film, माझं हे म्हणणं होतं की आपण कमिट केलं इतक्यामध्ये करूया, तर ठीक आहे, नॅचरल काही झालं तर ते पण मिनिमम कितीमध्ये पण करू शकू ना, कारण ॲज अ को प्रोड्युसर पिक्चर जर प्रॉफिटमध्ये जाईल तर मला मिळतील ना, तर ते लॉसच आहे माझं. तर इंटेंट अगदी क्लिअर होता की पिक्चर मोठा करायचा आहे, आपलं काही हो बघू आपण. आणि टचवूड देवाने एक आवाज चांगला दिला तर माझं काम आवाजाने पण चालतं. तर माझ्यावरती लिबर्टी असते नेहमी की मी आपला रोल्स चूज करू शकतो. I am not dependent की यार हे करावंच लागेल यार, असं करावं, तर मला डिपेंडन्सी नाही आहे, टचवूड गॉड बीन काइंड. तर वेगळी वेगळी भूमिका निवडण्याची एक लिबर्टी आहे माझं. तर ते आणि पुनीतने तर आउटस्टँडिंग सपोर्ट केला मला, म्हणजे कधी कशी गरज विचारायची गरज नाही पडली किंवा there was never no from his side. आणि असे प्रोड्युसर्स भेटत नाही यार आजकाल.
नॉर्मली काय म्हणतात, ये बजेट आहे वो भी घ्या तुम्हाला, म्हणजे ओव्हर बजेट तुमचं. पण मी कधीच नाही म्हटलं असं. It was very clear की आपल्याला पिक्चर जसा तो ऐकवला आहे तसा बनवायचा आहे, मग त्याच्या मागे काही पण लागू, मी म्हणजे पाठी उभो आहे. Always been very very open आणि तो स्ट्रेट फॉरवर्ड आहे. म्हणजे त्याला पुनीतला पण फिल्टर नाही आहे. म्हणजे तू त्याचे इंटरव्ह्यूज बघितले असतील ना, माझ्यासारखाच आहे, त्याला फिल्टर नाही, त्याला तो क्लिअर बोलतो असं आणि तो तोंडावर बोलतो.
फिल्टर नाही.
तर आमचे कॉन्व्हर्सेशन असं असतं क्लिअर कट. आणि माझं काय ना की यार, माझं आयुष्यात आहे ना कोणत्याही प्रश्नाचे ना तुम्हाला दोन उत्तर भेटतात, यस किंवा नो. यशने मी जास्त हॅपी होत नाही, नो ने मी जास्त दुःखी होत नाही. सिम्पल आहे की जर नो म्हटलं तरी इतकं दुःख नाही मला, कोणी हो म्हटलं तरी इतकं, it's you have to be in balance. तर दोनच जर तो माहिती दोनच उत्तर आहे, मग घाबरायचं कशाला, मग सरळ बोला ना स्ट्रेट.
<laughs> त्यात आता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय आव्हान करशील?
मग एक वेगळा प्रयत्न आहे, तो जॉनर आणला आहे जे तुम्हाला आवडतं, action, commercial, completely mass masala film. आता आपल्याच भाषेत मराठीमध्ये अख्ख्या महाराष्ट्रात प्रदर्शित होतो आहे 22 नोव्हेंबरपासून रानटी. स्वतः जा, मित्रांबरोबर जा, मजा घ्या पिक्चरची. मोठी मोठी ॲक्शन सिक्वेन्सेस आहे, मोठं गाणं आहे, सुपर इमोशन आहे, कम्प्लीट पॅकेज आहे रानटी. आणि तुमचे लाडके Sharad Kelkar आहे, तर जाऊन बघा 22 नोव्हेंबरपासून थिएटरमध्ये फक्त रानटी.